रवींद्र निकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल पेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे नमस्कार आपण आलो तुमराणी तालुका जत जिल्हा सांगली येथे जत तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे त्यानिमित्तानं आपण उमराणी येथे आलेलो या ठिकाणी सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं स्मारक आहे कान व या ठिकाणी प्रतापराव गुजर व कानची मोठी लढाई या ठिकाणी झाली होती हे ऐतिहासिक हे स्थळ आहे ऐतिहासिक गाव आहे या ठिकाणी अगदी इतिहास काळापासून या गावाला अत्यंत महत्त्व आहे या गावामध्ये निवडणुकीची धुमाळी काय आहे एकंदरीत जत विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण अकरा उमेदवार आहेत अकरा उमेदवारांचं या गावामध्ये हवा कोणाची आहे आपण या ठिकाणी आलेलो गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून पूर्ण संपूर्ण तालुक्याचा आढावा आपण घेत आहोत आता आपण जातोय उमराणी तालुका जत जिल्हा सांगली या गावामध्ये कोणत्या पक्षाची आणि कोणाची हवा आहे आता आपण गेल्यानंतर पाहूया धन्यवाद नमस्कार नमस्कार शिवशांत रामचंद्र कत्ती सर कत्ती उमराणी उमराणी काय सध्या निवडणुकीत जोर आहे सगळं भरपूर जोर आहे पक्ष काय बी काम केलंच नाही फक्त भाषण तर जातात तम्मान एवढं येणार तंब काय केलं काम तम्म केलं की पायात्रा केले लाडकेबाईने शिरी वाटप केली आणि इकडे दहा लाख मंडप दिले सगळं केलं की काम साली एक शिक्षण शाळा दिली भरपूर कामं केले हो प्रपक्ष केला तम्मनगडाला तिकीट द्यायला पाहिजे तिकीट दिलच नाही शंभर टक्के आमदार होणार लोक जनता ठरल्यात काय काय सांगायचं वर्षचं बीजेपीचं तुम्हाला कामाला काय माहित आहे तिकीट दिलंच नाही शंभर टक्के तांबडा येणार लोक जनता ठरल्या तम्मगड हा तम्मनगौडाचा निवडून येणार ठरल्यात ओके धन्यवाद साहेब धन्यवाद नमस्ते काय नापलं राहणार उमराणी उमराणी काय कुणाची हवाय गावात इथं सांगतो साहेब काय कोणी काही केलं मान्य विक्रम सावंत हे निवडून येतील ये दोनशे अठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघात मी नऊ गट आहेत एकोणीसशे ब्याण्णव पासून मी राजकारण करतोय काय तो माझा मित्र आहे आणि त्यासाठी मी फिरलेलो आहे कामही केले आहे आणि तो शेवट शिवार येणार येणार कधी भेटला त्यांना शेवटचा अजून भेटलेलो नाही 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 बे पर करणार काम होय शंभर टक्के येणार काय गावात कामं केलेत काय इथं आता आहे बघा दहा लाखात हे दिलं आहे मंदिर दिले वाँगा। खे वाँगा। सग... मंदिर होय आणि परत मटावर दिलंय घे बघा सग काय पायरी पण दिलं आहे आता नाही म्हणतात करणार काय बाकीच पण उमेदवार आहेत की झफळ आहेत की बरं त्यांचं काय काय त्यांचं आता मी काय सांगू शकते काय सांगू शकत नाही काय सांगत नाही धन्यवाद ओके बर उर उर

उमराणी उमराणी काय निवांत बसलाय कट्ट्यावर काय काय निवांत नाही हो काय मग काय काम नाही काय काम नाही पोरं करतात सगळे पोरं करतात बर आमचा म्हातारा माणूस आहे बर हे काम होत नाही तुम्ही आपलं कट्ट्यावर बसून चाललं व्यवस्थित सगळं एसटी ये फ्री आहे काय एसटी फ्री आहे की मग जोरात आहे काम नव्वद ला इमान फ्री पंचाहत्तर ला एसटी फ्री एसटी फ्री त्यामुळे मग नव्वद पर्यंत आहे तुम्ही हाय नव्वद बरं मध्ये बसणार की इमानमध्ये बसणार बसणार वाट आहे का नाही काम नाही हाय का नाही बरं बरं विधानसभा निवडणुका सुरू झाली गावात सुराज हवाय आता तर पडवळकरच आहे पडवळकरचा आहे हा बरं काय कोणाल तर बर लोक म्हणतात लोक म्हणतात तुम्ही म्हणताय का नाही आम्ही म्हणत नाही लोक म्हणताना बोलतो लोक म्हणले तुम्ही सांगताय हा तुमचं काय मत आहे मग आमचा आमचं पडोळ आहे पडोळ आहे ओके धन्यवाद धन्यवाद नमस्कार आम्हाला काय निवड बसलाय कट्ट्यावर बसतोय बर काय नाव साहेबलाल साहेबलाल आडनाव अपराध गाव कुठलं उमराणी उमराणी जतला पण अनेक लोक आहेत का अपराज वगैरे अपराध टेलर आहे भाऊके काय बर बर काय निवडणुकीची हवा चालू आहे सध्या चालू आहे कोणाचं जोर आहे गावात काँग्रेस जोर आहे का बरं काय कामं केलेत गावात केलेत बर काय काय केलेत गावात काम कार काम केले काय केलेत काम समाज मंदिर झाले आहेत सगळे झाले आमदार कधी येतात का गावात येतात येतात तुम्ही कधी भेट झाली का तुमचे बर बर ओके धन्यवाद नमस्कार नमस्कार या नेस ನಮ್ಮ ಹೆಸರು ರಾಮ ರೀ ರಾಮ್ ಮುಂದ ಅಡ್ಡ ಹೆಸರ ಅಡ್ಡ ಹೆಸರ ಗುಲ್ಗುಂಜಿ ಗುಲ್ಗುಂಜಿ ಬಾರ ಊರ್ಯಾವ್ರ ಊರ್ ಉಮ್ರಾಣಿ ಉಮ್ರಾಣಿ ಯಾ ನಡ್ದ ಕೆಲಸ ಏನ್ ಹೊಲದಾಗ ಕೆಲಸ ನಡ್ದ ಹೊಲದಾಗ ಏನ್ ತಗದ್ ಕೂತಿ ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ತಗದ್ ಕೂತಿ ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ಎರಡು ದಿವ್ಸ ಎಟ್ ಕೊಡ್ತಾರ ಪಗಾರ್ ಪಗಾರ್ ಏನ್ ಯಾರ ಪಾಶಿ ಕೊಡ್ತಾರ ಚಾರ್ಜ್ ಕೊಡ್ತಾರ ಪಾಶಿ ಚಲೋ ಐತಿಲ್ಲ ಮತ್ ದಿವ್ಸಿಗೆ ಯಾರ ದಿವ್ಸಿ ಪಾಶಿ ತಿಂಗಳಿಗೆ ಬಕ್ಳಾಯ್ತು ಯಾ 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 ಅದು ಎಲ್ಲ ದೋನಾ ಹಿಂಗೂ ಐತಿ ಹಿಂಗು ಐತಿ ರೀ ಎಡ್ಡು ಬಾಜು ಐತಿ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಯಾವಾಗ ಸಿಗ್ತೈತಿ ಯಾವ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಮತ್ತ ಬುಡ್ರ ಬಾ ಬಾ ಈಗ ಏನ್ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ ಏನು ದಕ್ಷಿ ಮಲ್ದಾನ ದರಕ್ಷೆ ಬಾಗದ ರೀ ಏನ್ ಹಾಡುದು ಗಂಜಾ ಕಡಿದು ಹಾ ಎಲ್ಲಾನೇ ಬರ್ತದ್ರಾಗು ಎಲ್ಲಾನೇ ಈಗ ಏನ್ ವಿಧಾನಸಭಾ ನೀಡೋ ಶುರು ಆಗ್ಯಾವ ಬರ್ ಬರ್ ಬರ್ರ್ ಭರ್ ಓಡ್ತಾವ ದುರದ್ಕೊತೆಲ್ಲ

ಏನು ಅನಸ್ತದೆ ನಿಮಗೆ ಯಾರು ಅಂತಾರೆ ಆತ ಅನಿಸ್ತದೆ ಸಿದ್ಧ ವಿಧಾನಕ್ಕೆ ಒಂದು ನಿಮಗೆ ಬಂದೋದು ವಿಕ್ರಮನ ವಿಕ್ರಮನೇ ಆಗಾವ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ಸುಮ್ಮನೆ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ವಿಕ್ರಮ ಹೆಟ್ರಲ ಯಾಕ ಆಗೋಲ್ಲ ಅವ್ನ ಆಗ ಅವ ವಿಕ್ರಮಿ ಯಾಕೆ ಆತನು ಇಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಆತಾನು ಕಾರಣ ಬೇಕಾದ ಮಂದಿರ ಅಪಕ್ಷೆ ಇದ್ರೆ ಆಗವ್ರು ಮಂದಿರ ಅಪೇಕ್ಷೆ ಇದ್ರೆ ಹಾಂ ನಿಮ್ಮ ಊರಾಗೆ ಅಂತ ಅದ ಮಾಡ್ಯಾನು ವಿಕ್ರಮ ಮಾಡ್ಯಾನ್ ಮಾಸ್ತ್ ಮಾಡ್ಯಾನ್ ಮಾಡ್ಯಾನ ಕಡ್ಂಬರು ಗುಡಿ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟ್ಯಾನ ಹಾಂ ತೋಲು ಮಾಡ್ಯಾನ ಹಾಂ ದಿನ ಏನು ಮಾಡ್ಬೇಕು ಎಲ್ಲ ಊರಿಗೆ ಇಟ್ಟಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ತರುದೈತಿ ಹಾಂ ಅದೊಂದು ಐತಲ್ಲ ಯಾವ ಊರಿಗೆ ಇಟ್ಟ್ಯಾದ ಇಲ್ಲಿ ತರು ಎಲ್ಲಿ ತರು ಬರೋಬರು

ज्वेलरी व्यवसाय कुठे उमराणीत प्रॉपर गाव उमराण तुमचं माझं प्रॉपर उमराण बर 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 ज्वेलरी व्यवसाय आता सध्या तेजीत आहे हो अगदी रेट बीड सोन्याचा वाढलेला आहे भयंकर काय तुम्हाला वाढल्या रेटचा काय फायदा झाला काय वाढलेला रेट म्हणजे कसं आहे आता जे गव्हर्नमेंट जे आहे ना जे सध्याचे कॉम्प्लिकेशन वॉर कॉम्प्लिकेशन सुरू झाल्यामुळे सध्या गव्हर्नमेंटला स्वतःकडे सोनं जास्त खरेदी करून ठेवायचं कारण काय भविष्यात डॉलर कॉम्प्लिकेशन काय तर झालं तर त्यानुसार त्या गवर्नमेंटच्या काय स्ट्रॅटेजी आहेत त्यानुसार ते सोन्याचा भाव वाढायला ह्यासाठी इंटरनॅशनल मार्केट इंटरनॅशनल मार्केट कारणीभूत सध्या जे आता तुम्ही जे व्यवसाय करताय दुकान येतेच आहे काय काय ठेवलं दुकानामध्ये मटेरियल तुम्ही प्रत्येक गोष्टी जे काय गावातलं गरजेचे आहेत चांदी असेल सोनं असेल या सगळ्या गोष्टी मंगळसूत्र सगळं ठेवलेलं डिझाईन वेगवेगळ्या प्रकार ठेवलेला आहे व्हरायटी भरपूर असते व्हरायटी भरपूर असते दररोज दिवसाला किती होतो व्यापार तुमचा इथला तसं काय नसते म्हणजे का सिजनेबल धंदा सिजनेबल धंदा सिजने लग्न सीझन मध्ये वेगळा म्हणजे गरजू रेग्युलर धंदा नाही येतो धंदा उत्पन्न वाढले तसं तुमचं उत्पन्न तुमच्याकडे वाढत वाढत जात ठीक आहे सध्या विधानसभा निवडून सुरू आहे हो गाड्यात जोरदार पडालेत धुरा उडवत चाललेत प्रचाराचा पार अगदी शेवटच्या टप्प्याला अजून एक सात आठ दिवस शिल्लक राहिलेले आहेत सध्या तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार हुली वाटतं तुम्हाला नाही आमदार कोण होईल हा मला माझा प्रश्नच नाही आहे माझा प्रश्न काय माहीत आहे का तालुक्याचा विकास किती चांगल्या पद्धतीने होतो जे सध्या कसं आहे माझ्या उमराणी गावाबाबत मी वैयक्तिक बोलतो मला कुठल्याही व्यक्तीबाबत बोलणं हे कधीच पटलेलं नाही मला उमराणीस काय म्हणायचं आहे की बाबा आजपर्यंतचं जेवढा विधानसभा झाल्या सगळ्यात मोठा तालुका आहे तालुक्याचं विभाजन नाही आहे तालुक्याकडे प्रॉपर गव्हर्नमेंटचं कुठल्याही एखाद्या नेत्याचं चांगल्या मंत्र्याचं असो आपल्या जिल्ह्यातले बरेच मंत्री होऊन गेले याच्यात अगोदरशी बी त्यांच्याकडून कायम आश्वासन देतच आले तर आमच्या उमराणी गाव एक कन्नड भाषिक गाव आहे जे काय बा भाषावर नुसार ज्या गावाचं चुकीच्या पद्धतीनं जर असं बघायला गेलं तर मेजॉरिटी ऑफ समाज हा कन्नड आहे आणि या गावात शिक्षणाची व्यवस्था चुकीची झालेली आहे म्हणजे सध्या मोडखळी आहे शिक्षणाचा सगळ्यात मोठा ऐरियाचा प्रश्न बऱ्याच लोकांनी तर भाषण केले तुम्ही ऐकलं बॅसचे सगळ्यात मोठा प्रश्न आहे शिक्षणाचा दुसरा गोष्ट म्हणजे पाणी इथं पाण्याचा प्रश्न इतका भयंकर आहे की गावात आता किती सत्ता आल्या ग्रामपंचायत सत्ता असतील पंचसमिती असतील ज्यापर्यंत सत्ता असतील सगळ्या भयंकर होऊन गेलेत पण त्यांच्याकडून पाण्याचा काही प्रॉब्लेम सॉल्व्ह आतापर्यंत झालेला नाही वैद दुसरं सांगायचं म्हणजे गावाला रस्ता व्यवस्थित हो नाही गावाला संध्याकाळी एकच बस येते आम्हाला संध्याकाळी एखादा आपला पाहुणा गावात कोणतं जतमध्ये आला असेल किंवा कोणीकडं कर्नाटकात येणार असेल त्यांना येण्यासाठी वाहतुकीचं की एकही साधन अव्हेलेबल नाही त्यामुळे गावात कशा सिच्युएशन की लोकांना प्रत्येक एज्युकेटेड पोरांना काय वाटतं की बाबा आपल्या गावाला सगळ्यात जास्त जास्त ट्रॉफिक असतो ज्या गावाला ट्रॉफिक आहे ते गाव डेव्हलप असतं आज जतसाठी जशी आहे सगळीकडून ट्रॉफिक आहे जर ट्रॉपिक असेल तर ती गाव लोक असेल ट्रॉफिक म्हणजे अर्थ कळ नाही ट्रॉपिक म्हणजे कसं आहे तर त्या गावात उद्योग येणार उद्योग असले लोकांची वाहतूक सुविधा म्हणायची वाहतूक सुविधा असेल मला काय म्हणायचं थोडक्यात पॅसेंजर व्यवस्था आपल्या गावात इथून कर्नाटकात जायचं जास्तीत जास्त इथल्या लोकांची जास्ती वाहतूक सुविधा नाही वाहतूक सुविधा नाही पाण्याचा प्रश्न व्यवस्थित इथला नाही मग तुम्हाला माझा प्रश्न काय आमदार कोण होईल असं मी तुम्हाला विचारतो त्याबाबत माझं कसं आहे की सध्या तितकं काय मी पॉलिटिकली संचालित कि कितवं मतदान करायला मतदार असेल किंवा एक चौथा पाचवा असेल मत तुम्हाला अंदाज कळला पाहिजे नेमका अंदाज असं काय मानवू शकणार अंदाज कोणी येऊ शकते कारण का जनता कशी आहे अजून तेरा चौदा दिवसापर्यंत हे वातावरण सात आठ दिवस सात आठ दिवस दराला सात आठ दिवसामध्ये बरंच अजून वातावरण ढवळतं प्रत्येक हा प्रत्येक नेता हा त्याच्या प्रत्येक वातावरण ढवळ तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार विचारतो मी प्रश्न नाही तसं वैयक्तिक मी मत मांडू शकत नाही तेव्हा तालुक्यात जास्त तुमच्या गावात कोणाला मतदान जास्त होईल असं वाटतं ते मी काय सांगता येत नाही नाही मी तुमचा अंदाज सांगू शकत नाही तुम्ही गावचा अंदाज सांगू शकत नाही काही घडू शकतं तसं काय लोकांचं मत कसं आहे शेवटपर्यंत बदलण्यासाठी मला नाही माझं मी काय मत कधी देणार नाही ठीक आहे धन्यवाद नमस्कार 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 या बसवराज कोमाजी बसवराज कोमाजी बरोबर मात्र यान म्हटे सध्या नेऊ फोटो फोटो आहे मत मत बेस्ट नाम व्यवसाय ಎಲ್ಲಿ ಏನು ಫೋಟೋ ಸೀಸನ್ ಏನೈತಿ ಸದ್ಯ ಇಲ್ಲ ಸಣ್ಣ ಚಾಲು ಐತ್ರಿ ಸಣ್ಣ ಚಾಲು ಐತಿ ಜರ ಸೀಸನ್ ಬರ್ನ ಫೋಟೋಗ್ರಾಫಿ ಜೋರ್ ಲೆ ಆತಿರ್ಬೇಕು ನಿಮ್ದು ಹಾ ಫುಲ್ ಐನೆ ನಿಮ್ಮ ಮಾರ್ಕೆಟ್ ಅಗ್ದಿ ಯಾನ ಈಗ 4 ಬೈ 7 ಏನ್ ರೇಟ್ ಐತಿ ಸದ್ಯ ಪಾಪಿದು ಯಾವ್ದ್ರಿ ಫೋಟೋ 4 ಬೈ 7 ಏನ್ ರೇಟ್ 60 ರೂಪಾಯಿ ಎಂಟ್ ಕೊಡ್ತೀರಿ ನಮ್ಮರ 60 ರೂಪಾಯಿ ಎಂಟ್ ಕೊಡ್ತೀರಿ ಅಂದ್ರೆ ಸಿಂಗಲ್ ಬೇಕಾದ್ರ ಸಿಂಗಲ್ ಬೇಕಾದ್ರ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ ಹಾ ನಾವು ನಮ್ಮದರ ಯಾರೇ ಬಂದ್ರ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಮಂಗೆ ಬುಕಡ್ ಕೊಡ್ತೀರಿ ಅರ್ಜೆಂಟ್ ಬೇರೆ ಇದರ ರೇಟ್ ಅರ್ಜೆಂಟ್ ಬೇರೆ ರೇಟ್ ಬೇರೆ ಐತಿ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ಸಾವಕ ಏನ್ ದಿತ್ತು ಈ ತಿಂಗಳಿಗೆ ರೇಟ್ ಬೇರೆ ಐತಿ ಅಗ್ದಿ ವ್ಯವಸಾಯ ನಡ್ದ ಜ್ವರ ಸಿಸ್ತಿ ಸಣ್ಣ ಐತ್ರಿ ನಿಮ್ದು ಇಲ್ಲಿ ಐತ್ರಿ ಇನ್ನೊಂದ್ ಐತ್ರಿ ಇನ್ನೊಂದ ಐತಿ ಹಾ ನಂದ ಐತ್ರಿ ಒಂದು ದೊಡ್ಡದಂದ್ರೆ ಈಗ ಲಾಡ್ದ್ ಇನ್ನೊಂದು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಿಂಟ್ ಇಲ್ಲೇ ಮಾಡ್ತಿರೋ ತೊಳಿತಿರೋ ಏನೋ ಜತ್ಗಿ ಸಂಗಡಿ ಕಳಿಸ್ರಿ ಲೇಟ್ ಆದ್ರೆ ಅವಲ್ಲ ಆಲ್ಬಮ್ ತಗ ಇದಕ್ಕೆ ತೊಂಬರ್ತೀವ್ರ ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಗೂ ಹೋಗಿ

ಅಷ್ಟ ಆದ್ ಮನ್ ಚಾಲೋ ಇದ್ರ ಪರಿಚಯ ನಾವು ಹೋಗಿಲ್ರ ಆ ಟೈಮ್ ಹೋಗಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನೀವು ಬಾ ಬಾ ಇಲ್ಲಿ ಅದ್ರ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೇನ್ ಕೆಲಸ ಆಗ್ಯಾರ ಅದ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೇನ್ ಕೆಲಸ ಆಗ್ಯಾರ ಮತ್ತೇನ ಇಲ್ರಿ ಬಾರ್ ಬಾ ಇಲ್ಲಿ ವಿದ್ಯಮಾನ ಅಂದ್ರೆ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ ಅದಾರು ಅದಂತರ ಇನ್ನ ನಮ್ಮನ್ ಕೂಡ ರವಿ ಪಟ್ಲ ಅದ ಅದ್ ಬಿಟ್ಟು ಏನ ಅಪಕ್ಷ ಅಪಕ್ಷ ಉಮೇದವರು ಸುದ ಸಾಕಷ್ಟು ಅದ ಅರ್ದು ಚಾಲೋ ಐತಿ ಹೊರ ಚರ್ಚಾ ಚಾಲೋ ಐತಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೆಂಗ ಮತದಾನ ಆತೈತಿ ಮತದಾನ ಆ ಟೈಮ್ ಹೇಳ ಸಕಾಲ್ರಿ ಅತ್ ಚಾಲೋ ಐತ್ರಿ ಹೊರ ಚರ್ಚೆ ಮಾತ್ರ ಫುಲ್ ಚರ್ಚೆ ಚಾಲೋ ಐತಿ ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾ ಟೀಕ ಧನ್ಯವಾದ ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ತೆ ಕಾಯ್ ನಾಪ್ಲ ರಾಜೀವ್ साळुंके राजू साळुंके बार बार, बार। काय करतो तुम्ही व्यवसाय काय शेती सलून व्यवसाय सलून व्यवसाय ए काय एक नंबर आहे बिन पैशाच अगदी शिस्तीत अगदी है ना इनकम जोरात असेल तुमचं शेती पण आहे शेती पण आहे बर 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 दुकान एका <coughs> ठिकाणी आहे का शाखा वगैरे काढला तुम्ही पण नाही नाही एका बरेच जण शाखा काढले आपलं शेती व्यवसाय जोड देणार म्हणून शेती शेती व्यवसाय बर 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 काय दररोज किती गिरेक होतात काय कलर वगैरे लावता तुम्ही होय कलर सगळं मेकअप बिकर सगळं करताय ते लग्नाचे वेळी मेकअप करतात त्यावेळी करताय का नाही ते नाही तुमच्याकडे नाही नाही काय बर बर दररोज एक एक पंधरा वीस गिऱ्हाक होतात भर जोडधंदा म्हणून शेती आहे आपला जोडधंदा म्हणून शेती आहे बरं ते शेतीवर जे व्यवसाय हा शेतीवर जोर आहे चांगली इन्कम आहे सध्या मध्ये त्या शेतीमध्ये चांगलं आहे बर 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 बरं आता सध्या विधानसभा निवडणूक आली आहे हो चालं की चालू आहे माहिती आहे काय थोडंफार आहे माहिती आहे गाड्या पाहता धुळा उडवतात चालय माईक लावले स्पीकर लावले ढाम ढाम ढोल वाजवतात हो काय वाटतं तुम्हाला कोण आमदार वाटते आता सध्या आता होईल विक्रमदादा होईल विक्रम होईल कसं काय विक्रमदा होईल शेवटी भूमिपुत्र आहे ना भूमिपुत्र आहे त्याला प्राधान्य देणार पहिली गोष्ट भूमिपुत्र प्राधान्य आणखी नाही भूमिपुत्र आहेत आपल्या तालुक्यात आहेत किती पण आहेत ते निवडून येणार नाहीत निवडून येणार नाहीत आणि विकास पुत्र पण आहेत शेवटी विकास पुत्र पण आहेत कोण विक्रमदादा त्यांनी काय काम केले माहितीये तुम्हाला केले काय केलेलं आता इथं दुर्गा मातासाठी एक दहा लाख रुपये दिले दिलं तुमच्या तिथं प्रतापराव गुजर साठी एक पंचवीस लाख रुपये दिले प्रतापराव गुजर स्मारकासाठी पंचवीस लाख पंचवीस लाख भरपूर दिले बरं अजून तिथं पांढरेवाडी मध्ये दहा लाख रुपयाचं सभा मंडप दिले सभा मंडप दिलेलं होय बर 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 तिथं आपल्या रोड साठी आपल्या पुला पुलासाठी पुलासाठी ऐंशी लाख रुपयाचं काहीतरी पुलासाठी ऐंशी लाख रुपये होय बर बर आपले हे जे काम देत त्याला सिंधूर आणि उमराणीचं पूल ऐंशी एक कोटी पर्यंत जोडलेलं आहे दिलेलं आहे बर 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 आणि सध्या चालू आहे सध्या जोरा नाही बस निवडून तेच येणार होय बर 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 ठीक आहे धन्यवाद नमस्कार नमस्कार काका नमस्कार कन्नड आहे मराठी रे या कन्नड कन्नड रे या आणि बसर का सोमलिंगा निंगापा मैगोर सोमलिंगा मैगोर हा हा

ಪ್ರಚಾರ ಜೋರ್ದಾರ್ ಬಂದೈತಿ ಉಳ್ದೈತಿ ಹತ್ತು ದಿವಸ ಉಳ್ದಿವಸ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಉಳ್ದ್ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಎರಡು ತಾರೀಕು ಗುಡ್ತೀ ಇಪ್ಪತ್ತಾರಕ ಐತಿ ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಅನ್ಸತಿ ಯಾರು ಆಮ್ದಾರ್ ಆತರ ಅನ್ಸತ್ತೀ ನಮ್ಗೆ ಪಡೋಕರ ಅನ್ಸತಿ ರೀ ಪಡೋಕರ ಹ್ಮ್ ಯಾಕೆ ಪಡೋಕರ ನಿಮಗೆ ಮಾಡೋದಾ ಸದ್ಯ ಮತದಾನ ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಶ್ ಬಂದಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ ಇಕ್ರಿ ಬಂದಿಕ್ಷನ್ ಆಗೋ ಆಟ ಪಡ್ತಾನ ಈಗ ಆಲ್ರೆಡಿ ಆಮ್ದಾರ ಅದಲ್ಲ ಸದ್ಯ ಪಡೋಕರ ಯಾರು

ಅಮ್ದಾರ್ ಬರ್ತಾರ ಖಾಸದಾರ್ ಬರ್ತಾರ ನೀರ್ ಮಾಡ್ತಿವ ಅದನ್ನ ಮಾಡ್ತಿವಿ ಇದನ್ ಮಾಡ್ತಿವಿ ನಿಮ್ ಊರಿಗೆ ಚಲೋ ಮಾಡ್ತಿವ್ ಆತರ ಒಟ್ಟೆ ಯಾರ ಮತ ತಕ ಅಷ್ಟ ಬರ್ತಾರ ಇಲ್ಲಿ ಮತ ಹೊಡ್ದ್ರ ಅಂದ್ರ ಊರಿಗೆ ಊರಿಗಾರು ಬರಲ್ಲ ಈಗ ನೀವು ದ್ರಾಕ್ಷಿ ಐತಿ ನಿಮ್ದು ಹಾ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬೇದನ್ ಮಾಡ್ತಿರೋ ಏನ್ ಕಚ್ಚ ದ್ರಾಕ್ಷಿ ಮಾಡ್ತಿರೋ ಬೇದಾನ ಮಾಡ್ತೀನಿ ಮಾಡ್ತಿರೋ ಹ್ಮ್ ಬೇದಾನ ರೇಟ್ ಏನು ಐತಿ ಬೇದಾನ ರೇಟ್ ಮಾಲ್ ಇದ್ದಂಗೈತಿ ಇವರ್ಸ ಉದ್ ಮಾಲ್ ರೇಟ್ ರೇ ಇತ್ತು ಏಕಶೇ ಐಶಿ ಪಂಚಾಂಶಿ ನವದ ಹೋಗ್ಯಾವ್ ನಮ್ ಕಾಕು ಇಲ್ಲ ಬೇದ ಗುಂಡ ಏನೇ ಮನಿಕ್ ಚಮನ್ ಥಮ್ಸನ್ ರೇಟ ಸಣ್ಣ ಗುಂಡ್ ಕಾಯ್ತು ಅದಕ್ಕೆ ರೇಟ್ ಇಲ್ಲ ದೇಡ್ಶೆ ಏಕಶೆ ಚಾಳಿಶ್ ಅಂದ್ರೆ ಹೊರಾಟಿ ಮ್ಯಾಗ ಒಂದೊಂದ್ ಟೈಮ್ದಾಗರಮೇಲೆ ಒಂದೊಂದ್ ಟೈಮ್ ದಾಗ ಗುಂಡ್ ಮಾಲಿಗೆ ರೇಟ್ ಇರ್ತೈತಿ ಒಂದೊಂದ್ ಟೈಮ್ ಉದ್ ಮಾಲಿಗೆ ರೇಟ್ ಐತಿ ಉದ್ದ ಮಾಲಿಗೆ ರೇಟ್ ಆಗತಿ ರೀ ಇದನ್ ರೇಟ್ ತಗ ವ್ಯಾಪಾರಿಯವ್ರು ಮಾಡ್ತಾರ ಆಟೋ ಏನ್ ಇವ್ ನಮ್ ಶತ್ಕರಿ ಮಾಡ್ತಾರ ವ್ಯಾಪಾರಿಗಾರ ವ್ಯಾಪಾರಿ ವ್ಯಾಪಾರಿ ನಮ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಇಲ್ಲ ಬಾಳ ಆಯ್ತ ಅವರು ಅವ್ರು ಬೇದಾನ ರೇಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮ್ಮಿ ಆಗೈತೆ ಅಂದ್ರ ಅವ್ರು ಬೇದಾನ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಏಟ್ ಹೊಂದ ಸರಸರಿ ಸರಾಸರಿ ಯಾರು ಬೇಯಿಸಿದಂಗೆ ಎರಡು ಮೂರು ಹೊಂಟಾವ್ ನಾಲ್ಕು ಹೊಂಟಾವ್ ಐದು ಹೊಂಥ ಲಾಸ್ಟ್ ಆರ್ತಕ ಹೊರತಕ ಹೊತ್ಪನ್ನ ಮತ್ ಏನ್ ಇದು ಮಾಡಿರ್ತಾರಲ್ಲ ಖರ್ಚು ಹಾಕಿರ್ತಾರಲ್ಲ ಹನ್ರಿ ಔಷಧನ್ರಿ ಇದು ಅದಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಸೂಟ್ ಆತತಿ ಅದಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಓದತಿಲ್ಲ ಒಂದ ಪಂಚೀಸ್ ಟಕ್ಕೆ ಖರ್ಚ ಆತತಿ ಪಂಚಾತ್ ಟಕ್ಕೆ ಹೋದ ಜರೋ ಏಕಲ್ಲ ಮಾಲಕ್ ಜರ ದುಡಿಬೇಕು

ಬೇದಾನಿ ಒಂದ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಐತ್ರಿ ಉಳಕಿದೆಲ್ಲ ನೀವು ಶೆತ್ಕರಿದ್ರಿ ಈ ಸದ್ಯ ಆ ಬೇದಾನಿ ನೀವ್ ಏನು ಉತ್ಪನ್ನ ಮಾಡ್ತೀರಿ ಆ ಬೇದಾನೆ ರೇಟು ಆಡಿಸ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ಔಷಧ ರೇಟ್ ಜೋಡಿ ಎಷ್ಟು ಔಷಧ ರೇಟ್ ಹಿಂದಕ್ಕೊಂದು ಹತ್ತು ವರ್ಷದಿಂದ ರೇಟ್ ಇತ್ತು ಅಷ್ಟೇ ಅದ ಬೇದಾನ ರೇಟ್ ಅಷ್ಟು ಹತ್ತು ಪಟ್ಟು ಆಡಿಸ್ಬೇಕಾಯ್ತಲ್ಲ ಇವು ಆಡಾಸ್ಬೇಕಾಯ್ತ ಅದೊಂದು ಜರ ನಿತ್ತೈತಿ ಅಂದಕ್ಕ ಜರ ನಿತ್ತದು ನಿಮ್ ಕೈಯಾಗ ಏನಾಯ್ತದ್ರು ಧ್ಯಾನ ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ ಕೈ ಅದಕ್ಕಿಂತ ಕಾದದು ಮತ್ ಔಷಧ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಆದ್ರ ಅದ್ರ ರೇಟ್ ವಾಡ ಐತಿ ಇದಕ್ಕೆ ಯಾರ ಜವಾಬ್ದಾರ ಅದ್ ನಾವ ಜವಾಬ್ದಾರ ಖಾತಿಗೆ ಔಷಧ ಜವಾಬ್ದಾರ ನೀವಲ್ಲ

अंतिली मल्ल्यांगुडि देवस्थान ऐत मुर्शी पंचवीस लाख कोट दाणं ताई दाण ताई हा ही चालू की चु ऐते दहा लाख कॉलम कॉलम याला हा याला कटर चालू जागा लेवल माडी ऐत अंत जगवटर चालू ऐत अंतर दानगुडी कि तुस कोटार मग हिंग एक जागा काय तुसबत कुडकोत ना जत तालुका इल खरे कुडकोत हल नाव अरबो आशे भाष नमस्कार काय आपलं नु... नमस्कार रमेश कांबळे साहेब नमस्कार काय ना आपलं शिवानंद सिंदूर शिवानंद सिंदूर सिंदूरच्या उमराणीचे उमराणी सिंदूर हुले मग बर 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 काय सध्या निवडणुकीची सुरू झाले आहे कुणाची हवाय गावात पडोकर साहेबांचा सा। पडोकर जे आहे हो का बरं काय आता विकास चाललंय ना त्यांचं विकास चाललंय आता पाच वर्ष ते जनताप विक्रम ते काय केले विक्रम दादा काय गावात निधी दिला आहेच नाही दिलाच नाही बट आहेच नाही बर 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 आता पळोकर साहेबांनी आता साठ लाखाचा निधी दिला येतं काय हय सगळीकडे दिले येतात बर बर दिवाळी झाली नाही दिवाळी झाली की जोरात आहे हय झालं ओके धन्यवाद धन्यवाद